जयसिंगपूरच्या लगत असणाऱ्या निमशिरगाव या ठिकाणी आई वृद्धाश्रम या सेवाभावी संस्थेस महाराष्ट्र बांधकाम कामगार असंघटित संघटना यांच्याकडून तेथील वृद्ध महिलांना साड्या, ब्लँकेट तसेच जीवनावश्यक साहित्य वाटप करण्यात आले. महाराष्ट्र बांधकाम कामगार असंघटित कामगार संघटनेकडून अशाच प्रकारचे उपक्रम सर्व सदस्यांच्या सहकार्याने राबवले जातात. गरजू व निराधार लोकांना अशा प्रकारचे सहकार्य करून संघटनेतील सर्वच लोकांना समाधान लाभते आहे. अशा प्रकारचे अशा आशयाचे उद्गार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष भीमराव जामकर यांनी काढले. यावेळी आई वृद्धाश्रमाचे सर्वेसर्वा संजय भोसले यांनी सर्वांचे आभार मानले. याप्रसंगी पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष मच्छिंद्र कांबळे तसेच पश्चिम महाराष्ट्र सचिव बच्चन कांबळे, जिल्हाध्यक्ष दादासो कांबळे, संदेश कांबळे, श्रीधर जामकर, तानाजी साळुंके, अवधूत शेटे, कुदरत जमादार, सुनील कलगुडे, सुनीता सुतार, परशुराम कट्टी तसेच प्रदीप कांबळे, कोमल जामकर, शारदा कोरे, प्रियंका चौगुले, नेहा कांबळे, सुरेखा चौगुले, अनिता चौगुले, वैशाली कांबळे, मोबिन पटेल व संघटनेचे सर्व पदाधिकारी तसेच कार्यकर्ते उपस्थित होते.
नमस्कार, माझं नाव संजय भोसले. मी आई वृद्धाश्रमाचा संस्थापक अध्यक्ष आहे. आज श्रमिक बांधकाम संघटनेच्या वतीनं आई वृद्धाश्रमाला फार मोठी मदत केलेली आहे. तिने अन्नधान्याची मदत केली आहे, नंतर त्या वृद्धांना लागणारे कपडे, गरजे साहित्याची मदत केली. ही मदत आमच्यासाठी लाख मोलाची आहे. अनाथ निराधार वृद्धांच्या दुःखावर फुंकर घालणार आहे. आम्ही श्रमिक बांधकाम संघटनेचा उपकार कधी विसरू शकणार नाही. आई वृद्धाश्रम त्यांचं कायमचं ऋण राहील असं मी त्यांना हे करतो आणि धन्यवाद.